You said never let me go. You said never let.
Shri Swami Samarth. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. आणि आज बघा मी काय काम काढलेलं आहे. आणि हे काम काढलेलं आहे मी फार दिवसापासून मी झाड घेऊन ठेवलं होतं, रबर प्लांट्स, आणि नारळाचंसुद्धा झाड लावायचं होतं. तर मी माती नव्हती म्हणून थांबलेली होती. तर मी माती आणलेली आहे आणि ही खूप चिकनी माती आहे, इतकी चिकट माती आहे. तर मी याच्यामध्ये थोडी रेती आणि रात्रभर पाणी टाकून ठेवलं. रेती याच्यासाठी टाकली आहे की आपली माती थोडीशी मोकळी होणार म्हणून. तर बघा इथे रबर प्लांट थोडा टाईट वाटला तर मी थोडंसं पेचकसने त्याला मोकळं करून घेत आहे आणि मोकळं आणि पाणी टाकून घेत आहे की चारीकडून थोडंसं माती त्याला मोकळं करून घेतलं की लवकर निघणार म्हणून. तर बघा माती थोडीशी ओली झाली तर ते बरोबर आपोआप निघते. आणि ह्या मोठ्या कुंडीमध्ये मी माती थोडीशी हाताने काढून खोल गड्डा करून घेतलेला आहे. तर बघा असं पटकन निघालं. तर मी असं त्या मातीसोबतच जी माती होती अगोदर त्याच्यासोबतच मी लावून घेतलेलं आहे, कारण की ह्या झाडाच्या जडा जे आहे त्या मातीला पकडून आहे म्हणून तीच त्याच्या मातीसोबतच मी ते झाड लावून घेतलेलं आहे. आणि बघा छान प्रेस करून माती लावून टाकून घेत आहे मी. आणि त्याला एक्स्ट्रा माती लागत आहे ते एक्स्ट्रा मातीसुद्धा टाकून घेत आहे. आणि मला झाडं लावायची खूप आवड आहे. आणि खरंच सांगते, घरासमोर आपल्या अवतीभोवती झाडं ग्रीनी ग्रीनी आणि फ्लावर इतकी छान वाटतात, मन पाहूनच असं मन मोकळं आणि प्रसन्न वाटते. आणि नॅचरल सायंटिफिक म्हटलं गेलं तर डोळ्यांसाठी पण हिरवं जे कलर आहे तो खूप छान राहतो. आणि बघू शकता मी इथे पुन्हा रेती टाकून घेत आहे थोडीशी, की माती म्हणजे मोकळी राहणार बा म्हणून. तर हा प्लांट्स लावून झालेला आहे माझा. आणि हा रबर प्लांट्स आहे. तर आणि रबर प्लांट्स हा आपली हवा शुद्ध करण्याचं काम करतो आणि दिसण्यात छान आहे, शोचं झाड आहे. आणि बघा झालेलं आहे तर थोडी पाणी टाकून घेते की म्हणजे वरचीसुद्धा माती थोडीशी मोकळी होणार. आणि पसारा पसारा. आणि जेव्हा तुम्ही झाडे लावता तर म्हणजे एकाच महिन्यात नी तरी तुम्ही झाडांना मध्ये नाही का थोडीशी रेती टाकून थोडंसं म्हणजे माटी मोकळी करून घेत जा. त्यामुळे काय होते, थोडंसं झाड म्हणजे त्यांच्या जडांना म्हणजे मोकळीक भेटते. आणि इथे बघा हे मोठी म्हणजे ही आहे ऑइलची बाल्टी आहे. तर या बाल्टीमध्ये मी आणि नारळाचं झाड लावून घेत आहे. तुम्हाला माहीत आहे नारळाचं झाड मला 1 वर्ष झालं माझ्याकडे आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेलं होतं मी त्याला. तर बघू शकता आता त्याला मी असं मातीमध्ये लावून घेत आहे. आणि ही सुद्धा काळी माती आहे.
मी पोता भरून काळी माती घेऊन आली. तर बघू शकता, हे नारळाला श्रीफळ असेही म्हटले जाते. तर हे नारळ माझ्या नणंदनी भाऊबीजमध्ये दिलेलं होतं, पण त्याला कोंब फुटलेलं होतं. तर मी ते झाड पाण्यामध्ये ठेवलं, ते पाण्यामध्ये ठेवू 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 आता एवढं मोठं झालेलं आहे. तर मी म्हटलं आता हे आपण कुठे पाण्यामध्ये एवढं ठेवणार आहे, मच्छर पण होतात मग पाण्यामध्ये. तर मी म्हटलं मातीमध्ये लावून घेते. तर याला काळी माती पाहिजे होती, तर मी काळी माती घेऊन आली. आणि बघा, काळी माती नारळासाठी खूप छान राहते, कारण की काळी माती आणि चिकणी माती जी राहते ती पाणी धरून ठेवते, उन्हाळ्याची पाणी धरून ठेवते. आणि ह्या बकेटचाच झाकण जे होता ते मी त्याला खाली लावलेलं आहे, कारण की वेस्टेज पाणी थोडंफार तरी त्या बाल्टीत राहावं म्हणून. तर बघू शकता आता झाड लावून झालेलं आहे. आणि मला खरंच खूप आवड आहे झाडांची, पण माझ्याकडे एवढी जागा नाही आहे की मी खूप सारे झाडं लावू. तर तरी मी पुष्कळ झाडं लावलेले आहे, पायरीवरसुद्धा झाडं लावून ठेवलेले आहे. आणि बघा किती ग्रीन आहे आपलं नारळाचं झाड. आणि नारळाची झाड लावल्याने खरंच सांगते घरात अशी वेगळीच शोभा येते. तर आणि ही बाल्टी खूप सफिशियंट राहणार आहे, तर प्लास्टिक खूप मजबूत राहते. जे बाकीच्या ज्या आपण प्लास्टिकच्या कुंड्या घेतो त्याच्यापेक्षा ही जी बाल्टी आहे ह्याचं प्लास्टिक खूप म्हणजे खूप मजबूत राहते आणि कंपनीचंसुद्धा राहते हे. तर त्यामुळे मी ह्या बाल्टीमध्ये 2 छेद केले आहे खाली आणि लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता मी अविनी चना भाजी आणलेली होती. मला चना भाजी खरंच खूप आवडते, खूप टेस्टी लागते आणि हेल्दीसुद्धा राहते. तर आणून घेतली, पण सगळ्यात मोठं टास्क आहे म्हणजे ह्याला तोडणं, कारण की याला म्हणजे हे बारीक बारीक पानं तोडावं लागते याचे. हे बघा एका साईडला असं तोडावं लागते बारीक बारीक. आणि जटर झालेले जे दांड्या राहतात ते वेस्टेज फेकून द्यावं लागते. तर तेच मोठं टास्क आहे याला भाजीला तोडणं, साफ करणं, कारण की याच्यात हिरव्या अळ्यासुद्धा राहतात. आणि इथे भाजीसाठी मी बघू शकता टमाटर, कांदा, लसूण आणि हिरव्या मिरच्याची भाजी बनवणार आहे, म्हणून हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आणि हिरव्या मिरच्याची सहसा तुम्ही हिरव्या ज्या भाज्या आहेत त्या हिरव्या मिरच्याच्याच करा, कारण की हळद नाही टाकायची त्याच्यामध्ये. हिरव्या भाज्यांमध्ये हळदीनं त्याचा जो रिअल कलर राहतो तो नाहीसा होतो. तर बघा मी भाजी धुवून घेतलेली आहे, छान 4-5 पाण्याने धुतली आहे, कारण की याच्यामध्ये पावडर म्हणजे काय केमिकल पावडर वगैरे राहतो. आणि ही बघा भाजीचा कलर बघा किती सुरेख आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी वाटाणेसुद्धा टाकलेले होते. आणि ही भाजी मला भातासोबत जास्त आवडते, म्हणून मी भात आणि भाजीच घेतलेली आहे, पोळ्या नाही घेतलेल्या आहे. आणि आमच्याकडे बघा रोडाचं काम इथपर्यंत आलेलं आहे सध्या ते. आणि आम्ही रोडाचं काम सुरू आहे म्हणून इथे पाईप लावून घेत आहे वेस्टेज पाण्याचं. तर हे चेंबर आहे, छोटं चेंबर केलं होतं आम्ही. तर या दादांना मी सकाळी बोलवलं की तुम्ही अगोदर म्हटलं पाईपाचं काम करून द्या, कारण की यांचं काम सुरू झालं तर आपलं पाईपाचं काम राहून जाणार आणि पुन्हा नंतर मग ते फोडता, सिमेंटचं रोड फोडा आणखी मग ते लावा उगाचच, म्हणजे त्यामुळे आम्ही तेव्हा लावून घेत आहे पाईप की बुवा दोन्ही कामं सोबत होणार म्हणून चेंबरचं काम अगोदर करून घेत आहे आम्ही. आणि इथे बघा पूर्ण पसारा आहे रोडावर, पूर्ण सिमेंटचा रोड कामाचं पूर्ण पसारा पसारा आहे. आणि घरात इतकी धूळ येते, इतकी धूळ येते, तुम्हाला सांगूच काय, खूप धूळ येते. तर बघा, आणि इथे मग त्याच दादाच्या हाताने मी माझ्या स्वामी महाराजांचा फोटो लावून घेत आहे, कारण की अक्कलकोटवरून मी फोटो आणली होती स्वामी महाराजांची, ती तशीच ठेवलेली होती, कारण की ह्या दादांना बोलवायचं होतं, या दादांना वेळ नव्हतं, तर आले तर मी स्वामी महाराजांचा फोटो लावून घेत आहे. आणि मी झाली आहे तयार बर्थडे पार्टीसाठी. तर बघू शकता हे आहे बर्थडे पार्टी. दोन एका वर्षाची बेबी आहे, ट्विन्स आहे, त्यांचा बर्थडे आहे, फर्स्ट बर्थडे आहे त्यांचा. तर आम्ही बर्थडे पार्टीला आलेलो आहोत. तर बघू शकता भीड बघा तुम्ही, बर्थडेची पार्टी आहे, मोठी पार्टी होती. तर आणि खूप एन्जॉय केला आहे आम्ही. आणि लहान मुलांसाठी बेस्ट म्हणजे हे होतं जम्पिंग. तर इथे लहान मुलांनी खूप मस्ती केली. आणि मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.